बाजरीच्या पिठाचं मी उंडं केलं तर केलं ते पहिलं आमच्यात खांदमळणीला करायची. बेंदूर असतो तेव्हा बेंदराच्या आदल्या दिवशी खांदमळणी येते बैलाची. बैलाला हळद लागते. पहिले बैलाचाच मोठा सण असायचा, आता पण आहे अजून, पण पहिला असायचा. त्या खांदमळणीला उंडं करायची आणि कुडुबळी बैलाच्या डोक्यात करा का आपल्या शिंगात घालायला करायची आणि उंडं हे सण म्हणूनच करत होती वर्षाची वर्षाला. आषाढ महिन्यात येत होता येते. आणि या थंडीच्या दिवसात बाजरीचं नेहमी पौष्टिक असते बाजरी, तर बाजरीचं नेहमी बाज बाजरीचं उंडं नेहमी करून खावं होतं. प्रत्येक वर्षी मी करते, तुम्ही पण करा. तर ही बाजरी घरघंटीवरनं घरघंटीवर दळली या जरा जाडसर दळून घ्यायची. गरम पाणी उकळून घ्यायचं आणि उकळून पाण्यात त्या मळायची. बाजरी मळायच्या अगोदर फक्त बडीशेप वाटून टाकायची यात आणि मीठ, दुसरं काय नाही टाकायचं. म्हणजे कढी गुळवणीसोबत कुस्करून खायचं. हे कुस्करून खाण्याचाच पदार्थ आहे हा. अशी कढी बनवली दह्याची, कुस्करून खाण्याचाच पदार्थ आहे. गुळवण्यात किंवा कढीमध्ये कुस्करून खूप छान लागतो. एकदा तुम्ही करून बघा, कसा वाटला तो बी मला सांगा. माझं जर उंडा आवडलं तुम्हाला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक सबस्क्राईब करा. थंडीच्या महिन्यात नक्की बाजरीचा हा पदार्थ करून खावावा. नक्की करून तुम्ही पण खा. जाडसर बाजरी धुवून आणा आणि त्याचं उंडं बनवा आणि उकडून घ्या आणि अशी कढी नाही तर गुळवणी करून तिच्यावर कुस्करून खावा. बघा किती छान लागते. थोडं तूप टाका, कसं लागतंय बघा. मला नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.